नमस्कार, तुमचं श्री समर्थ रेसिपीजमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांती स्पेशल गुळाची पोळी. त्यासाठी इथं मी 2 ग्लास गूळ घेतलेला आहे. इथं मी हरभऱ्याची डाळ शिजवून छान अशी पुरण यंत्राने वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ वाटलेली पुरणामध्ये घालून आपल्याला पुरण छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. गूळ घालून केलेली पोळी अतिशय चविष्ट व रुचकर होते, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आता आपल्याला हे मिश्रण छान असं हलवून घ्यायचं आहे व गूळ आपल्याला पुरणामध्ये छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. हे तुम्ही पाहू शकता, माझा गूळ पुरणामध्ये हलकासा मेल्ट झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये भाजून घेतलेली बडीशोप, असा जायफळाचा तुकडा घेऊन छान असं हे बारीक खलबत्त्यामध्ये वाटून चाळणीनं चाळून घ्यायचं आहे व हे पुरणामध्ये आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, आपलं पुरण हे पातळ झालेलं आहे. याचा अर्थ असा आहे की गूळ आपला पुरणामध्ये छान असा मेल्ट होत आहे. इथं माझं पुरण छान असं घट्टसर शिजून झालेलं आहे. आता आपल्याला पोळी बनवण्याची तयारी करून घ्यायची आहे. पोळी बनवण्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपल्या त्या पिठाचा थोडासा उंडा करून घ्यायचा आहे व उंडा आपल्याला छान असा वाटीच्या आकाराचा बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेलं पुरण घेऊन याचा उंडा भरून घ्यायचा आहे. उंडा बनवत असताना पिठापेक्षा पुरण थोडंसं कमी घ्यायचं, त्यामुळे आपल्या पोळ्या फुटणार नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता, हलक्याशा हाताने आपल्याला उंडा हा छान भरून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता, मी आता हातावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून घेतलेलं आहे व आता आपल्याला उंड्याच्या वरची शेंडी काढून घ्यायची आहे. इथं जास्ती उंड्यावरचे पीठ जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे व आता आपल्याला उंडा छान असा गोल भरून तयार झालेला आहे. आता आपल्याला हा उंडा गव्हाच्या पिठामध्ये घोळवलेला आहे व हाताने आपला हा उंडा दोन्ही हाताने छान असा प्रेस करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपली पुरण जे पोळीमध्ये घातलेलं आहे त्या पुरण पूर्ण पोळीमध्ये पसरेल.
आपल्याला पोळी अशा प्रकारची छान अशी पातळसर लाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता पोळी लाटण्यासाठी इथे मी पेपर किंवा पोळपाटावरती कपडा अंथरलेला नाही, मी डायरेक्ट पोळपाटावर पोळी केलेली आहे. त्यामुळे ही पोळी अतिशय छान अशी रुचिकर होती. पोळी लाटत असताना आपल्याला हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे व पोळीच्या कडा छान अशा पातळ लाटायच्या आहेत, त्यामुळे आपली पोळी छान अशी टमटमीत फुगते. इथे तुम्ही पाहू शकता माझी पोळी छान अशी गोलसर लाटून तयार झालेली आहे. आता आपल्याला पोळी भाजून घ्यायची आहे, त्यासाठी मी तवा गरम केलेला आहे. आता आपल्याला ही पोळी तव्यावरती टाकून छान अशी पोळी दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझी पोळी एक साईडनं भाजून झालेली आहे. पोळी भाजली का नाही ते कसं ओळखायचं, पोळीवर जे छोटे छोटे बबल्स येतात तेव्हा आपली पोळी एक साईडनं भाजलेली असते. आता आपल्याला ही पोळी उलटून घ्यायची आहे. पोळी उलटत असताना इथे आपल्याला उलटणं वापरायचं नाही, पोळी आपल्याला हातानेच उलटायची आहे, कारण जर उलटणं वापरलं तर आपली पोळी फुटण्याची शक्यता असते. इथे तुम्ही पाहू शकता माझी पोळी हलकीशी फुगलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझी पोळी खूप छान अशी फुगलेली आहे. आता आपल्याला पोळी उलटून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझी दुसऱ्या साईडनं ही पोळी छान अशी टमटमीत फुगून झालेली आहे. आता आपल्याला पोळीवर तेल किंवा तूप छान असं लावून घ्यायचं आहे. इथे मी तेल वापरलेलं आहे, तुम्ही इथे तुपाचाही वापर करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता माझी पोळी दोन साईडने छान अशी टमटमीत फुगलेली आहे. साखरेऐवजी तुम्ही गुळाची पोळी बनवून खा. गुळाची पोळी ही आपल्या आरोग्यासाठी खूप हेल्दी आहे. इथे माझी पोळी दोन्ही साईडनं छान अशी भाजून झालेली आहे. आता आपण ती काढून घेणार आहोत. तर मग तयार झालेली आहे आपली गरमागरम पुरणाची गूळ पोळी. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. इथे मी तुम्हाला पोळी तोडून दाखवलेली आहे. इथे आपली पोळी छान अशी मऊसूद झालेली आहे. इथे आपल्या पोळीला छान असे पदर सुटलेले आहेत.